नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्रातील तूर बाजारभाव. आज आलेला तूर बाजारभाव. पहिली बाजार समिती रिसोड, तुरीचा प्रकार लोकल, आवक चोवीस क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार सहाशे सत्तर रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मुरुम, तुरीचा प्रकार गज्जर, आवक एक क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल. करमाळा तुरकाळी, आवक एक क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर आठ हजार रुपये क्विंटल. सोलापूर कांदा लाल, आवक एकोणनव्वद क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार तीनशे रुपये क्विंटल. अकोला कांदा लाल, आवक दहा क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर नऊ हजार दोनशे रुपये क्विंटल. अमरावती तूर लाल, आवक चोवीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. यवतमाळ तूर लाल, आवक एक क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर आठ हजार चारशे पाच रुपये क्विंटल. अक्कलकोट तूर लाल, आवक पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार चारशे रुपये क्विंटल. वाशिम तूर लाल, आवक तीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग तूर लाल, आवक पाच क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार रुपये क्विंटल. मूर्तिजापूर तूर लाल, आवक शंभर क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार तीनशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल. औराद शहाजानी तूर लाल, आवक चौतीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार चारशे एकावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार सातशे एक रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार नऊशे एकावन्न रुपये क्विंटल. दुधानी तूर लाल, आवक बेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार सहाशे रुपये क्विंटल. दर्यापूर तूर माहोरी, आवक एकशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर तुरीचा पांढरा वाण आवक सदोतीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. मांजलगाव बीड जिल्हा तुरीचा पांढरा वाण आवक चार क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सात हजार चारशे रुपये क्विंटल. शेवगाव तुरीचा पांढरा वाण आवक बेचाळीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल. करमाळा तुरीचा पांढरा वाण आवक ब्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार सहाशे नव्वद रुपये क्विंटल. गेवराई तुरीचा पांढरा वाण आवक एक क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल. वैजापूर शिरूर तुरीचा पांढरा वाण आवक सात क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल. तुळजापूर तुरीचा पांढरा वाण आवक वीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर नऊ हजार दहा रुपये क्विंटल. देवळा तुरीचा पांढरा वाण आवक दोन क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार पाचशे पाच रुपये क्विंटल. तरी होते पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस आजचे महाराष्ट्राचे तुरीचे बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन हुडसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.